दलित चळवळीतील संघर्षाचा इतिहास कथन करणारा मराठी चित्रपट जयभीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट नुकताच महाराष्ट्र राज्यातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला असून या चित्रपटाला उपासक व उपासिकांनी पसंती दर्शवली आहे. तर सर्वांनी पॅन्थरचा संघर्ष जाणून घेण्यासाठी सदर चित्रपट सिनेमागृहात जाऊन अवश्य पाहावा असं आवाहन समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांच्या वतीने करण्यात आलंय. बहुजन समाजातील प्रत्येक संघटनेच्या जडणघडणीचा संघर्ष या चित्रपटाचा आशय आहे. समाजातील अन्याय व अत्याचाराविरुद्ध उभ्या राहणाऱ्या अनेक संघटनांसोबत काय होतं याची रंजक गोष्ट म्हणजे जय भीम पॅंथर एक संघर्ष या चित्रपटातून रसिक प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. आपण सामाजिक कार्यात सहभाग नोंदवतो किंवा ते कार्य करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा संघटना अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. जगातल्या कोणत्याही समाजात संघटना ही अनन्यसाधारण कार्य करण्यासाठी निर्माण केली जाते. अशाच एका संघटनेची गोष्ट या चित्रपटात आहे. पाच बहुजन मित्र एकत्र येऊन बहुजन संघटना उभी करतात. ती बऱ्यापैकी यशस्वी होते, पण पुढे त्याचं काय होतं किंवा इतर बलाढ्य घटकांकडून काय केलं जातं ही या चित्रपटाची गोष्ट आहे. हा चित्रपट समाजात येऊन गेलेल्या किंवा आलेल्या सगळ्याच बहुजन संघटनांचं कमी अधिक प्रमाणात चित्रण आहे. दलित चळवळीतील संघर्षाचा इतिहास कथन करणारा मराठी चित्रपट म्हणजेच जय भीम पॅंथर एक संघर्ष हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाला उपासक उपासिकांनी पसंती दर्शवली आहे. तर सर्वांनी पॅन्थरचा संघर्ष जाणून घेण्यासाठी सदर चित्रपट सिनेमागृहात जाऊन अवश्य पाहावा असं आवाहन समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांच्या वतीने करण्यात आलंय.
पूज्य भदंत सीलबोधी थेरो आणि भिक्खू संघ निर्मित जय भीम पॅंथर एक संघर्ष सिनेमा महाराष्ट्रात सर्वदूर प्रदर्शित झालेला आहे. मी स्वतः परभणी जिल्ह्यातील असल्यामुळे परभणी जिल्ह्यात ब्राह्मणगाव येथे दलित भगिनीची नग्न धिंड काढली आणि त्याचा राज्यभर निषेध, संताप आणि आक्रोशाचं वातावरण तयार झालं आणि त्या पार्श्वभूमीवर दलित पॅन्थरची स्थापना झाली आणि दलित पॅन्थर ह्या लढाऊ संघटनेने महाराष्ट्रभरात आंबेडकरी समाजावर, वंचित घटकावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडली.
गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, बीड या भागामध्ये होणाऱ्या दलित अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याच्या कामी महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सी एल थूल, उपाध्यक्ष माननीय एम आर पाटील, नंतर झालेले अध्यक्ष यांनी म्हणजे थूल साहेबांनी तर जवळपास शंभर एक घटनांमध्ये या दिवसामध्ये भेट देऊन अन्याय अत्याचाराला वाचा फुटली. तो पिक्चर पाहत असताना हा तीस पस्तीस वर्षापूर्वीचा संघर्ष जशाला तसा दिसतो. आंबेडकरी जनतेला माझी विनंती आहे की समाजात आजही घडणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये आपल्या सगळ्याला संघर्ष करायचा आहे आणि या संघर्षाच्यावर आधारित असलेला जयभीम पॅंथर एक संघर्ष सिनेमा आपण सर्वांनी सिनेमागृहात जाऊन पाहावा ही आपल्यास नम्र विनंती करतो. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.